नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू आहे. नैवेद्याच्या ताटामध्ये आपल्याला मस्त काहीतरी कुरकुरीत असा एखादा तळणीचा पदार्थ लागतो. तसेच सणासुदीचे सुद्धा दिवस आहेत, पुढे गौरी आणि गणपती सुद्धा येत आहेत. म्हणूनच आज आपण नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवण्यासाठी मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी अळूची वडी बनवणार आहोत. भरपूर अशी लेयर्स असलेली ही अळूची वडी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. ही वडी बनवताना वड्यांची गुंडाळी केलेली नाही. चला तर मग एकदम खमंग आणि कुरकुरीत अशा अळूच्या वड्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवूयात. तोपर्यंत अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला मग सुरुवात करूयात. अळूची वडी बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराची 10 अळूची पानं घेतलेली आहेत. पानं बघून घेताना शक्यतो काळ्या देठाची घ्यायची. अशा प्रकारे देठ पूर्ण असा काळा असला पाहिजे, त्यामुळे ती पानं चवीला तर चांगली असतातच, त्याचबरोबर ती कमी खाजरी असतात आणि खाताना घशामध्ये दाटल्यासारखी होत नाही. ही सगळी अळूची पानं दोन्ही साईडने स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता या अळूचं आपल्याला देठ कट करून घ्यायचं आहे. ते कशा पद्धतीने कट करायचं हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे देठाचा पोर्शन कट करून घ्यायचा. देठासोबतच या अळूच्या पानाची मधली जी शीर असते ती सुद्धा बाकीच्या शिरांपेक्षा थोडीशी अशी कडक असते, त्यामुळे ती शीरसुद्धा थोडीशी चाकूने कापून घ्यायची. त्यानंतर यावरती थोडंसं असं बेलणं फिरवून हे अळूचं पान थोडंसं असं मऊ करून घ्यायचं. याच पद्धतीने मी उरलेली सगळी पानं देठं कट करून घेतली आणि त्या शिरांवरती बेलणंसुद्धा फिरवून घेतलं. आता ही अळूची पानं तर आपली तयार आहेत. आता अळूची पानं भरवण्यासाठी सुरुवातीला एक वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या. या तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घातल्या. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा. त्यानंतर बरोबर 1 चमचा जिरे घातलेलं आहे. आता हे सगळं वाटण पाणी न घालता चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. 10 पानांसाठी बरोबर हे योग्य प्रमाण आहे. त्यानंतर वडे एकदम कुरकुरीत होण्यासाठी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. या तांदळाच्या पिठामुळे वडा तर कुरकुरीत होतातच, त्याचबरोबर कमी तेलकट होतात, त्यामुळे तांदळाच्या पिठाचा नक्की वापर करा. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर 2 चमचे पांढरे गावरान तीळ घेतलेले आहेत. यापैकी थोडेसे तीळ आत्ता घालायचे आणि यामधले थोडेसे तीळ मी शिल्लक ठेवलेले आहेत, ते मी कधी वापरणार आहे हे तुम्हाला पुढं मी सांगणारच आहे.
त्यानंतर यामध्ये मिरची, लसूण, जिरे आणि ओव्याचं जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं. या ताज्या वाटणाचा वास खूप चांगला लागतो. आत्तासुद्धा या ताज्या वाटणाचा वास मस्त असा सगळ्या घरभर सुटलेला आहे. आता हे सगळे जिन्नस कोरडेच असे चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं. पाव कपालाही थोडंसं कमीच मी पाणी इथे वापरलेलं आहे. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आणखी थोडंसं पाणी घालायचं आणि यामधल्या गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आणि हे सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये इथे तुम्ही बघू शकता मी छान असं हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. हातामध्ये घेतल्यानंतर एक 2-3 सेकंदांनी हे पीठ खाली पडतंय. जास्त पातळसुद्धा हे पीठ करायचं नाही, या कन्सिस्टन्सीचं बरोबर पीठ ठेवायचं. चला आता वड्या भरवण्यासाठी घेऊयात. आळूचं पान उलटं ठेवायचं आणि यावरती तयार मिश्रणातून पीठ लावून घ्यायचं. पीठ लावताना बघू शकता एकदम पातळ असा पिठाचा थर एकसारखा सगळीकडून लावून घ्यायचा. कुठे जाड किंवा कुठं पातळ असं हे पीठ लावायचं नाही. आळूच्या पानाच्या कडेपर्यंत एकदम व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या वड्या गुंडाळणार नाही, न गुंडाळताच या वड्या आपण बनवणार आहोत. त्या कशा बनवायच्या हे तुम्ही पुढे बघणारच आहात. पानाला सगळीकडून असं एकसारखं पीठ लावून घेतल्यानंतर या पानाची आपल्याला चौकोनी घडी येईल अशी घडी करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता पानाचा थोडासा पोर्शन उचलून मी तिथेच दुमडून ठेवत आहे. अशा प्रकारे याला चौकोनी आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर जे दुमडून ठेवलेली पानं आहेत त्यावरती सुद्धा थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं. याच्या दुमडलेल्या कडांवरती व्यवस्थित असं पीठ लावायचं. त्यामुळे वरती जे दुसरं पान आपण यावरती भरवून ठेवणार आहोत ते नंतर वड्या तळताना सुटणार नाही, व्यवस्थित असं चिकटून राहील. त्यानंतर उलट्या दिशेने दुसरं पान पालथं ठेवून ते सुद्धा सगळीकडून व्यवस्थित असं भरवून घ्यायचं. भरवून झाल्यानंतर हे पानसुद्धा खालच्या पानाप्रमाणेच याची चौकोनी घडी करून घ्यायची आहे. जो बाहेर आलेला पोर्शन आहे तो पानाचा अशा प्रकारे दुमडून घ्यायचा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर यावरती सुद्धा सगळीकडून पीठ असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आता उरलेली जी 8 आळूची पानं आहेत ती सुद्धा याच पद्धतीने मी पीठ लावून घेतली. शेवटचं जे पान आहे म्हणजेच 10वं जे पान आहे त्या पानाला मी पीठ सगळीकडून असं लावून घेतलं. त्याच्या कडासुद्धा दुमडून घेतल्या. 10 पानांसाठी 1 कप बेसन पीठ एवढं प्रमाण व्यवस्थित असं होतं. उरलेलं जे पीठ आहे ते सुद्धा कडांना सगळीकडून असं व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यामुळे या वड्या उकडल्यानंतर ज्यावेळी आपण तेलामध्ये तळतो त्यावेळी त्या सुटणार नाहीत.
या पद्धतीने आपण सगळ्या वड्या भरवून घेतल्या. आता ही चौकोनी वड्यांची जी घडी आहे ती आपल्याला चाळणीमध्ये ठेवून घ्यायची आहे. ज्या चाळणीमध्ये वड्या उकडायला ठेवायच्या आहेत त्या चाळणीला मी अगोदर तेल लावून घेतलं. तेल लावण्यामुळे या वड्या चाळणीला अजिबात चिकटत नाही. अगदी अलगद उचलून या वड्या चाळणीमध्ये ठेवता येतात. त्यानंतर मगाशी शिल्लक ठेवलेले जे तीळ होते ते यावरती थोडे घालून घ्यायचे. असे तीळ घातल्यामुळे वड्या दिसताना खूप छान दिसतात. त्यानंतर चमच्याने अगदी थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, त्यामुळे तेलात सोडल्यानंतर हे तीळ सुटणार नाहीत. दुसरीकडेच वड्या उकडण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. हे पाणी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. वड्यांची चाळण यावरती ठेवून द्यायची आणि झाकण झाकून 12 ते 15 मिनिट याची वाफ काढून घ्यायची. 12 ते 15 मिनिटांनंतर वड्या व्यवस्थित अशा शिजल्या जातात. आता या वड्या शिजलेत का हे चेक करण्यासाठी एक चाकू यामध्ये घालून बघायचा. एकदम क्लीन असा हा चाकू येत आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. म्हणजेच या वड्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. आता ही चाळण काढून ठेवायची आणि अर्धा ते 1 तास या वड्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. वड्या पूर्ण थंड झाल्यानंतरच मग कट करून घ्यायच्या. अर्धा ते 1 तास या वड्या मी पूर्णपणे रूम टेम्परेचरला थंड करून घेतलेल्या आहेत. बघू शकता अगदी अलगद उचलून या वड्या चाळणीपासून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता या वड्या आपण कट करून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या आकारामध्ये कट करायच्या आहेत किंवा दुसऱ्या कोणत्या शेपमध्ये कट करायच्या आहेत तर तुम्ही करू शकता. मी इथे चौकोनी शेपमध्ये ह्या वड्या कट करणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशा या वड्या कट होत आहेत. नेहमीप्रमाणे वड्या गुंडाळून न घेता अशा प्रकारे आपण अळूच्या वड्या बनवून घेतल्या, त्यामुळे तेलामध्ये घातल्यानंतर सुद्धा या अजिबात सुटत नाहीत. तुम्ही अळूची वडी जर पहिल्यांदा बनवत असाल आणि या पद्धतीने जर बनवली तर ती सुद्धा अगदी व्यवस्थित अशी तयार होते. बघू शकता या वडीला किती छान असे लेयर्स आलेले आहेत. या कट करून घेतलेल्या अळूच्या वड्या जेवढ्या लागणार आहेत तेवढ्याच तळून घ्यायच्या आणि उरलेल्या ज्या वड्या आहेत त्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. ज्यावेळी लागणार असतील त्यावेळी काढून तळून घ्यायच्या. 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतात. वड्या तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, ते तेलसुद्धा मध्यम गरम झालेलं आहे. या तेलामध्ये अळूच्या वड्या एक एक करून सोडून घ्यायच्या. तेलामध्ये वड्या सोडून झाल्यानंतर या वड्यांना लगेचच धक्का लावायचा नाही किंवा या वड्या लगेचच उलटायला बघायचं नाही. 20 ते 30 सेकंद या वड्या चांगल्या तेलामध्ये सेट होऊ द्यायच्या आणि त्यानंतरच अगदी हलक्या हातांनी या वड्या थोड्याशा अशा हलवून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे वड्या तळताना नेहमी मध्यम गॅसवरती तळा, हाय किंवा लो फ्लेमवरती तळू नका. हाय फ्लेमवरती तळल्या तर या वड्या वरून करपल्या जातील आणि आतपर्यंत व्यवस्थित अशा तळल्या जाणार नाहीत आणि त्या थोड्या आतमध्ये कच्च्याच राहतील. बघू शकता या वड्यांना किती छान असे लेयर्स सुटलेले आहेत. कुठेही या वड्या तेलामध्ये सुटत नाहीत. लो फ्लेमवरती जर तुम्ही वड्या तळायला गेलात तर या वड्या भरपूर अशा तेल पिऊन घेतील आणि पचपचीत होतील. छान अशा अलटीपलटी करून सगळीकडून कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशा खमंग या वड्या तळून घ्यायच्या. तेल व्यवस्थित असं निथळून दुसरीकडे ताटामध्ये काढून घ्यायच्या. याच पद्धतीने मी उरलेल्या सुद्धा वड्या तळून घेतल्या. अशा प्रकारे भरपूर लेयर्स असलेल्या खमंग कुरकुरीत अशा आपल्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. यामधली एक वडी मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही वडी तळली गेलेली आहे. एकदम मस्त असे याला लेयर्स सुटलेले आहेत. कुठेही वडी ही तेलामध्ये सुटलेली नाही. माझ्या या पद्धतीने तुम्ही सुद्धा आळूची वडी नक्की बनवा. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी सुद्धा अजिबात तेलामध्ये सुटणार नाही. तुमच्यासुद्धा आळूच्या वड्या भरपूर अशा लेयर्स असलेल्या एकदम खमंग खरपूस आणि तरीही आतमध्ये एकदम कुरकुरीत अशा वड्या तयार होतील. आता यामधली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. तोडताना सुद्धा आवाज तुम्ही ऐकलाच असेल, आता खाताना सुद्धा आवाज ऐकून बघा. चवीला सुद्धा ही वडी तेवढीच छान झाली होती. घरामध्ये सर्वांना आवडली. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या कुरकुरीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.